तर मित्रांनो, हेच आहे आपलं ते लावर. बघा, ही दोन त्याला दोन्ही बी बालिंगा बालिंगा झाले. एवढं मस्तपैकी टोमॅटो चिरून घेतलाय. भाकरी टोपले आपलं कळकाच्याचं टोपलं मस्तपैकी आपल्या वारट्यानी या शेंगदाण्यांची बनवायची बुकटी मस्तपैकी झाली आपली थोडीफार बुकटी. मस्तपैकी कशी आपली टोमॅटोची चटणी होते बघा शिजते. मित्रांनो, होत आले आता आपले. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन कोऱ्या करकरीत व्हिडिओमध्ये. तर आजच्याला आपल्या वाड्यावरचं आपण वातावरण पाहणार आहे, थोडंफार मेंढरातलं सुद्धा पाहणार आहे. आपल्या एका मेंढीला दोन पिल्लं झाल्यात पहिल्या रुच आताला, म्हणजे पहिल्यांदा चेले पहिल्यांदा दोन पिल्लं झाल्यात आणि ती किती छोटी झाल्यात ते पिल्लं. आणि आपली आई काय भाजी बनवणार आहे ते संपूर्ण आपण वातावरण पाहणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, हेच आहे आपलं ते लावर. बघा, ही दोन त्याला दोन्ही बी बालिंगा बालिंगा झाले. म्हणजे जे नर असतो त्याला आम्ही बालिंगा म्हणतो आमच्या भाषेत. आणि याला झाले रे ती दोन चंगू मंगू. हे आहे आपलं लावर. लावर बघा केवढीशी आहे. पहिल्यांदा चेले आणि त्याला दोन पिल्लं झाले ते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आहे आपल्या मेंढरातलं सकाळ सकाळचं वातावरण. संपूर्ण आपली मेंढरं आहेत, वरती वाड आहे. हे खास बारकी एका मेंढीला झालेले दोन पिल्लं दाखवण्यासाठी आपण इकडं आलतो. तर चला आता आपण वाड्यावरती आपल्या बघूया वातावरण वाड्यावरचं. आई काय भाजी बनवते आणि कशा पद्धतीने बनवते ते संपूर्ण वातावरण दाखवतो तुम्हाला. आई बघा कशी पद्धतीने बनवते टमाट्याची चटणी आपली आई. ही आहे आपली परात, भाकरी करायची परात. आणि इथं आई येळ्यावरती चिरते आपले टमाटी मस्तपैकी.
एवढी आपली तंबाटी. आणि आई किती कांदे घेतले ते?
तीन.
3 कांदे घेतले ते आईने मस्तपैकी. आई बनवते तांबाटीची चटणी. कशा कशा पद्धतीने आमची धनगरवाड्यावरची चटणी असते ते दाखवतोय तुम्हाला. मस्तपैकी चाललाय टोमॅटोचा चिराईचा कार्यक्रम. आईने आता एवढं मस्तपैकी टोमॅटो चिरून घेतलाय. ही आपली चूल.
धुवून घ्यायचे चांगली टमाटे. आता चांगली खळखळा धुवून घ्यायचे टमाटे. टमाटे अशी धुवून घेतल्यावर आंबट नाही लागत.
अशी धुवून घेतली पाण्याने का?
चांगली धुवून घ्यायची टमाटे अशी.
हां,
आता या ताटलीत सुकाय ठेवायची.
ताटलीत सुकायला.
हा, अशी सुकाय ठेवायची ताटलीत.
कशी काय टोमॅटो सगळा धुवून घेतला आईने परातीमध्ये आणि ह्या ताटामध्ये काढला. याचं कारण सुकवायचं त्याला व्हायचं पाणी पाणी बिण्याने वल्ली झालेली ती व्हायच सुकवायची मस्तपैकी ताटात.
थोडंसं शेंगदाणा भाजून घ्यायचं.
काय?
थोडंसं शेंगदाणा भाजून घ्यायचं आता.
हां हां हां.
म्हणजे मग त्याला पाणी सुटत नाही शेंगदाणा घातल्यावर.
शेंगदाणा घातलं की तांबाट्याचं असं हिदी हिदी होत नाही का नाही?
हा, असं सुक्क होतं.
सुक्क मस्तपैकी रसरशीत होतं. आईने आपल्या मोठभर शेंगदाणा टाकलं यात मस्तपैकी. आता ते शेंगदाणा भाजून घ्यायचे.
भाकरी टोपले आपलं कळकाच्याचं टोपलं असतं, आईने त्याला कलर बिलर देऊन मस्तपैकी सजावले आणि टोपल्यात येथे आपल्या भाकरी. या भाकरींवर मस्तपैकी टोमॅटोची चटणी खायची आपल्याला. कसं आहे, चुलीला जाळ लावलाय. खालची तेन दगडाची आमची चूल आणि त्या चुलीवरती भाजत्यात ते शेंगदाणं मस्तपैकी कढईमध्ये. आमची कढई, कढईमध्ये आमचं कालवण असतं आणि तव्यावरच्या भाकरी मस्तपैकी. का नाही शेंगदाणं?
भाजलं ना.
भाजलं. चुलीला दणकून जाळ लागलाय म्हणल्यावर शेंगदाणं तर भाजणारच.
आता त्याला असं टिचून घेते.
शेंगदाणं टिचून घ्यायचं का?
हा, आता असं टिचून घेते. वारी झायला.
भाजते जाळ जाळ माग की आई, जाळ माग रे ठेव. मस्तपैकी आपल्या वारट्यानी या शेंगदाण्यांची बनवायची बुकटी. मस्तपैकी अशी बुकटी बनवून घ्यायची आणि त्यात बनवायचे टोमॅटो चटणी. तांबाट म्हणतो आम्ही, तांबाट. तांबाट्याची चटणी बनवायची मस्तपैकी. आई ज्याने हाणते ते वरटा आहे आपला. वरट्याने शेंगदाणा असं कढईत मस्तपैकी टिचून घेते. तांबट बघा कसं आहे. झाली आपली थोडीफार बुकटी मस्तपैकी टोमॅटोची आईने बनवली बुकटी. हे बुकटी घेतली आता एका डिशमध्ये काढून. आता मस्तपैकी कांदा चिरायचा आहे.
आता कांदा चिरते.
वाड्याच्या बाजूचं आजूबाजूचं वातावरण बघा मित्रांनो कसं आहे. हे आपलं आजूबाजूचं वातावरण आहे.
आता कांदा झाला चिरून, आता त्याला कढईमध्ये असं तळायचा.
भाजून तळायचा.
आधी भाजायचा, मग तळायचा चांगलं. असा कोरडा सुक्का भाजला ना.
बघा कसं आहे.
आता थोडस तेल टाकायचे.
थोडस टाकलं त्यामध्ये तेल. आता तळायचा मस्तपैकी.
आता थोडीशी हळद टाकायची. मीठ चमचा. आता थोडस मीठ टाकायचं. आता थोडं मीठ टाकायचं.
थोडस मीठ, हळद मीठ टाकले आईने याच्यामध्ये.
कांदा झाला लाल तळून.
कांदा चांगला लाल तळलाय त्यामध्ये.
आता एक चमचाभर मसाला.
काय आहे?
एक चमचाभर मसाला टाकला. शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे.
मगाशी जे शेंगदाणं टेचलेलं वारट्याने ते आता कूट टाकला ह्याच्यामध्ये.
त्याचा कूट.
मस्तपैकी आता हे मिक्स करून घेते आई.
आता वरून टमाटे.
हे चिरलेला टोमॅटो सोडला ह्याच्यामध्ये. हे असं परतून घ्यायचं मस्तपैकी. टमाटा आपलं परतून घ्यायचं झणझणीत.
मित्रांनो, मस्तपैकी कशी आपली टोमॅटोची चटणी होते बघा, शिजते. चांगलं परतून घ्यायचं याला.
ठेवू आता झाकण.
आता आईने याच्यावरती ठेवले झाकण. मस्तपैकी याला वाफलून द्यायचं चटणीला. टोमॅटोची चटणी मस्तपैकी द्यायची वाफलून. मित्रांनो, होत आले आता आपले टोमॅटो चटणी, टोमॅटोची चटणी होत आले का झाली आहे?
झाले तर नाही आता.
अजून थोडी शिजून द्यायची. जेवढी चांगली शिजन तेवढी जास्त चांगली लागेल.
झाली मस्तपैकी टमाट्याची चटणी.
धनगरवाड्यावरची
टमाट्याची चटणी
झाली. आता बघा कशी खमंग तयार झाले, शिजून मिजून ओके. मस्तपैकी आता जेवायचं. मित्रांनो, मस्तपैकी आता आपल्या धनगरवाड्यावरची टोमॅटो चटणी तयार झालेली आहे आणि आईने मस्तपैकी टोमॅटोची चटणी बनवली. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी राहुल ठोंबरे यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.